मित्रांनो, कुठलंही सरकार हे घोटाळेबाज थोड्याफार फरकाने असतंच, मात्र महायुती सरकार आणि घोटाळा यांचं नातं तसं जुनच. म्हणजे सत्ता स्थापन करताना 70,000 कोटीचा घोटाळा पचवून सरकारनं सत्ता स्थापन केली. ज्या सेनेच्या बोटाला धरून भाजप हा पक्ष शिवसेनेच्या खांद्यावर बसला आणि त्याने कानामध्ये कशी सुसू केली हे वेगळं सांगायची गरज नाही. अगदी महाराष्ट्रातल्या गल्लीतल्या ज्याला कपडे व्यवस्थित घालता येत नाही असा पोरगाही तुम्हाला आम्हाला सांगेल. आणि या सरकारच्या काळामध्ये किती आणि कसे घोटाळे झाले हेही वेगळं सांगायची गरज नाही. आणि अशातच मग तो सरकारच्या कार्यकाळातला पहाटेच्या शपथविधीचा घोटाळा असो किंवा अजून कुठला घोटाळा असो किंवा 4000 शेतकरी या सरकारच्या काळामध्ये पीक विम्याचे बोगस लाभार्थी ठरतात आणि त्याचं पाप हे दुसऱ्याच शेतकऱ्यावर कुठेतरी फेडलं जातं. आणि आता सगळ्याच माध्यमातून बातमी समोर येते आहे की एक नव्हे, दोन नव्हे, तब्बल 12,431 लाडक्या बहिणी ह्या भाऊ निघाल्या. म्हणजे आता हा घोटाळा नेमका सरकारचा आहे की त्या लाभार्थ्याचा आहे हे तुम्हाला ठरवायचं, मात्र याची थोडक्यात आपल्याला चर्चा करायला हरकत नसावी. आता हा घोटाळा नेमका कसा झाला किंवा सरकारने कसा केला यातील तथ्य आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करू. पहिल्यांदा सत्ता स्थापनेच्या आधी सरकारने तुमच्या आमच्या विश्वासाचा घोटाळा केला की कर्जमाफी करू असं आश्वासन दिलं आणि ते पाळलं नाही, म्हणजे तुमचा आमच्या विश्वासाची या सरकारने चोरी केलेली आहे. दुसरीकडे आपण ज्या घरामध्ये राहतो तर त्या घरातून कुठं जर आपल्याला बाहेर जायचं असलं तर आपण खिडक्या, दरवाजे, त्याला कुलूप व्यवस्थित आहे का नाही हे सगळं तपासून पाहूनच आपण बाहेर पडतो. आणि त्याच्या उपरही जर चोरी होत असेल तर मग रीतसर आपण त्याची पोलिसात तक्रार देऊन पोलिसांचा शोध घेण्याचा प्रयत्न करतो. मात्र घराबाहेर पडताना जर आपल्या खिडक्या ह्या तुटलेल्या असतील किंवा आपल्या घराचा दरवाजा मोडका असेल किंवा भिंत व्यवस्थित नसेल आणि त्या घरामध्ये सहज प्रवेश करता येत असेल आणि वरतून आपण दिखावा करत असू की नाही नाही आमचं घर खूप चिरेबंदी आहे वाड्यासारखं आणि त्याच्यात अजिबात शिरता येत नाही, हा कांगावा करत असू तर त्या ठिकाणी नक्की चोरी होणार. सरकारचंही तसंच झालेलं आहे की एखादा दुसरा अपवादानं बोगस लाभार्थी ठरू शकतो, मात्र तब्बल 12,000 पुरुष लाभार्थी हे ठरतात आणि त्याच्यामध्ये जवळपास 2400च्या आसपास हे सरकारी कर्मचारी असल्याची माहिती खुद्द सरकारच देतं. म्हणजे हा घोटाळा सहजासहजी कुठल्या लाभार्थ्यांना केलेलं नाही, तर याच्यामध्ये पूर्ण सरकारी यंत्रणेचा आणि स्वतः सरकारचाच हा याच्यामध्ये सहभाग असल्याचं तथ्य याच्यातून समोर येतंय. आणि मग याच्यावर नैतिकतेची जबाबदारी स्वीकारून महिला व बाल कल्याण मंत्र्यानं पहिल्यांदा राजीनामा दिला पाहिजे. त्याच्यानंतर या योजनेची ज्यांनी घोषणा केली तर त्या संबंधित अर्थमंत्र्यांनी आणि सरकारच्या संबंधित मंत्र्यांनी पहिल्यांदा राजीनामा देऊन या पापाचं, या घोटाळ्याचं कुठंतरी प्रायश्चित्त केलं पाहिजे, राजकारणापासून काही काळासाठी दूर राहिलं पाहिजे असं आम्हाला वाटतं. हे नैतिकतेच्या आधारावर वाटतं. तुम्हाला काय वाटतं ते कॉमेंट्समध्ये तुम्ही लिहा. त्याच्यानंतर याच्यामध्ये जी काही दोषी असणारी जी काही यंत्रणा आहे तर ती अगदी सचिवापासून, आयुक्तापासून तर तालुका स्तरावरच्या अधिकाऱ्यापर्यंत, मात्र सरकार तसं करणार नाही. याच्यावर कुठेतरी कारवाई केल्याचा, एक गोरगरिबावर कारवाई केल्याचा सरकार कांगावा करल, वसुलीचं नाटक करल आणि हा घोटाळा कुठेतरी दाबण्याचा प्रयत्न करेल. आता हा घोटाळा नेमका कसा होतो हे साध्या सामान्य गल्लीत फिरणाऱ्या भोंगळ्या पोरालाही कळेल की ज्यावेळेस 14 ऑगस्टला या लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसे जमा झाले, बहिणींना मेसेज आले, तर त्याच्यापूर्वी सरकारनं आधार डाटा, म्हणजे जो काही आधारचा डाटा जो काही सरकारकडे आधीच आहे, तर आधारची नोंदणी करताना किंवा आधार कार्ड तयार करताना प्रत्येक ठिकाणी सॉफ्टवेअरमध्ये एक ऑप्शन असतं जेंडरचं, म्हणजे लिंगाचं ऑप्शन असतं की ज्याच्यामध्ये स्त्री किंवा पुरुष हे आपण सिलेक्ट करत असतो, किंवा मेल किंवा फिमेल. बँकेमध्ये खातं काढल्याच्या नंतरही खातं काढताना सुद्धा तुमचं जेंडर तपासलं जातं. आणि ज्यावेळेस 14 ऑगस्टला धडाधड या बँकांना पैसे जमा झाले तर त्यावेळेस 14-15 ऑगस्ट असे पैसे जमा झाले. त्याच्यानंतर 2-3 दिवस सुट्ट्या होत्या आणि सुट्ट्याच्या नंतर बँकांपुढे या बहिणींनी एकच गर्दी केली, कारण ही खाती सगळीच निष्क्रिय, डॉर्मॅट आणि स्टॉप या प्रकारामध्ये होल्ड केलेली होती. खात्यामध्ये पैसे जमा झाल्याचे मेसेज तर आले होते, मात्र त्या खात्यातून पैसे निघत नव्हते, हे कोणीच विसरलेलं नाही. आणि अशा वेळेस बऱ्याचदा बऱ्याच बँकांपुढं भांडणं होण्याची वेळ आली, कारण बँकांची यंत्रणा ही केवायसी करण्यासाठी अपुरी पडत होती. आणि त्यावेळेस सरकारच्या निर्णयानुसार की बऱ्याच योजनांसाठी आधार कार्ड हे सरकारकडून मॅन्डेटरी केलं जातं आणि ते आधार ते खात्याला सीडिंग केलं आणि त्या योजनेच्या संबंधाने. दुसरा एक प्रश्न सर्वसामान्य माणसाच्या मनामध्ये हा निर्माण होतो की बँकांमध्ये ज्यावेळेस हे पैसे जमा झाले तर त्यावेळेस ते कुठल्या हेड खाली जमा होतात याचा मेसेज येतो. म्हणजे साधा आपण फोन पे, गुगल पे जे काही पैशाचे ऍप्लिकेशन्स वापरतो, तर त्याच्यातून बऱ्याचदा आपल्याला असं होतं की बा आपले हे 29 रुपये नेमके याच्यातून कुठे गेले, खात्यातून कमी झाले, आपल्याला आठवत नाही. आणि ज्यावेळेस आपण ते अकाउंटचं स्टेटमेंट पाहतो तर त्याच्यामध्ये आपल्याला दिसून येतं की आपण अरे अमक्या अमक्या वेळी आपण डाटाचं रिचार्ज केलं होतं किंवा अमुक जी मित्राला पाठवले होते किंवा याची ही ही खरेदी केली, त्याचं ते डिस्क्रिप्शन किंवा विवरण किंवा त्याचं हेडचं नाव येतं. मग हे सगळं होत असताना जे काही मेल फिमेल कॅटेगरीमध्ये हे पैसे जमा झाले सरकारच्या हेडमधून, मग त्या सॉफ्टवेअरनं किंवा बँकांच्या सॉफ्टवेअरनं हे पैसे फिमेल कॅटेगरीसाठी असलेले हे पैसे मेलच्या याच्यामध्ये ऍक्सेप्टच कसे झाले हा प्रश्न असेल किंवा ती सॉफ्टवेअरचं तसं स्वीकारत नसेल असंही सरकार म्हणेल किंवा अजून काही कारण सांगेल. मात्र त्याच्यानंतर वारंवार तपासण्या झाल्या, केवायश्या झाल्या, ई केवायश्या झाल्या आणि ज्यावेळेस RTI सारखी बाब समोर येते तर त्यावेळेस हा घोटाळा उघड होतो. मग अशा स्थितीमध्ये या घोटाळ्यासाठी पूर्णपणे सरकारच दोषी असल्याचं आम्हाला वाटतं. आणि मग सरकारने या घोटाळ्याची, कारण जवळपास 175 कोटीच्या आसपासची रक्कम ही या घोटाळ्यातून तब्बल 13 महिन्यापर्यंत या पुरुष लाभार्थ्यांच्या खात्याला जमा झालेली आहे आणि ती सरकारच्या संमतीनं झालेली आहे. आणि मग अशा स्थितीत तालुका स्तरावरच्या अधिकाऱ्यांपासून तर सचिवांपर्यंत सगळ्यांवर कारवाई झाली पाहिजे. संबंधित मंत्र्यांनी सुद्धा नैतिकतेच्या आधारावर आपल्या पदाचा राजीनामा दिला पाहिजे असा.